हॅलो फ्रेंड्स, इयत्ता दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण तीन तीन प्रश्न अभ्यासत असतो. आज आपण इयत्ता दहावी इतिहास प्रसारमाध्यमे आणि इतिहास या पाठावरील प्रश्नोत्तरे अभ्यासणार आहोत. चला तर मग मुलांनो, तयार आहात तुम्ही? त्यातला पहिला प्रश्न पाहूया. प्रसारमाध्यमांद्वारे मिळणाऱ्या माहितीचे चिकित्सक आकलन करून घ्यावे लागते. उत्तर, प्रसारमाध्यमांद्वारे मिळणाऱ्या माहितीची विश्वासार्हता तपासून पाहणे आवश्यक असते. त्याकरिता आपल्यासमोर येणारी माहिती वास्तवाला धरून आहे किंवा नाही हे तपासावे लागते. माहिती देणाऱ्या प्रसारमाध्यमांचे हेतू, सरकारी धोरण, सामाजिक परिस्थिती इत्यादी गोष्टी विचारात घेणे आवश्यक असते. प्रसारमाध्यमांचा पूर्वग्रह दूषित दृष्टिकोन माहितीत दडलेला आहे का तेही पाहावे लागते. जर्मनीमध्ये स्टर्न नावाच्या जर्मन साप्ताहिकाने ॲडॉल्फ हिटलरच्या हस्ताक्षरातील रोजनिशी प्रसिद्ध केल्यानंतर त्या रोजनिशी नकली असल्याचे सिद्ध झाले. अशा वेगवेगळ्या कारणांमुळे चुकीच्या माहितीचा प्रसार रोखण्याकरिता माहितीचे चिकित्सक आकलन करणे आवश्यक असते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न दुसरा, वर्तमानपत्रांना इतिहास या विषयाची गरज पडते. उत्तर, एखाद्या प्रसिद्ध व्यक्तीचा जीवनवृत्तांत, पुरस्कारासाठी निवड किंवा मृत्यूपर लेख लिहिताना वृत्तपत्रांना भूतकाळ शोधावाच लागतो. दिनविशेष सदर देताना पूर्वीच्या घटनांची माहिती घ्यावी लागते. वर्तमानपत्रात काही सदरे इतिहासावरच आधारलेली असतात. अशा सदरातून भूतकाळातील सामाजिक, आर्थिक व राजकीय घटना, चळवळी याविषयी समजते. वृत्तपत्रे भूतकाळातील घटना, युद्धे, नेते आदींची शताब्दी पन्नास पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने लेख वा विशेष पुरवण्या काढताना भूतकालीन घटनांचा अभ्यास करावा लागतो. वरील सर्व बाबींचा विचार करताना असे लक्षात येते की वर्तमानपत्रांना इतिहास या विषयाची गरज पडते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न तिसरा, सर्व प्रसारमाध्यमात दूरदर्शन अतिशय लोकप्रिय माध्यम आहे. उत्तर, प्रसारमाध्यमांमध्ये आकाशवाणीनंतर दूरदर्शनने क्रांती केली. दूरदर्शन हे दृकश्राव्य माध्यम असल्यामुळे ऐकलेल्या माहितीला चलचित्रांची जोड मिळते. बोलकी चलचित्रे प्रेक्षकांना प्रत्यक्ष पाहायला मिळतात. दूरदर्शन म्हणजे मनोरंजनाचा व ज्ञानाचा खजिना होय. सामाजिक प्रश्न, राजकीय घडामोडी, शैक्षणिक आर्थिक चर्चा, चित्रपट, मालिका, खेळ अशा जगातील सर्व घडामोडी घरच्या घरी बसून दूरदर्शनच्या छोट्या पडद्यावर पाहायला मिळतात.
सर्व क्षेत्रातील जगप्रसिद्ध व्यक्ती, जगप्रसिद्ध वास्तू, युद्ध, निसर्ग, पर्यावरण इत्यादी गोष्टींवरील माहितीपट दूरदर्शनवर पाहायला मिळतात. म्हणून दूरदर्शन हे सर्व माध्यमांमध्ये लोकप्रिय माध्यम आहे. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्ही तिन्ही प्रश्न वाचायची आहेत आणि नंतर ती वहीत लिहून काढायची आहे आणि वाचताना नेहमी मोठ्याने वाचायची आहेत, म्हणजे ती तुमच्या कायमची लक्षात राहतील. आणि स्पर्धा परीक्षांमध्ये इतिहास विषय फार महत्त्वाचा असतो हेही लक्षात ठेवा. त्या दृष्टिकोनातून तुम्हाला इतिहासाचा अभ्यास करायचा आहे. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तीही अवश्य पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.